श्रीरामपूर एकमध्ये एक आत्ता मध्यंतरी घटना घडली होती की बॉम्बस्फोट खटल्यातला जो आरोपी होता, ज्याच्यावर गुन्हा दाखल होता, त्याची हत्या झाली, त्याचा खून झाला. तर ह्या असे आरोपी कुठं नक्की येतात आणि काय ते अशा भागामध्ये काय करत असतात ते?
नाही, आपण जर पाहतो हे आजच नाही, ह्याच्यापूर्वीसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा घटना घडल्या की बीड जिल्ह्यातले लोक हे काही अटक झालेले आहेत अशा वेगवेगळ्या प्रकरणामध्ये, बॉम्बस्फोटामध्ये अटक झालेली विशेषतः.
हं. हं. बरं.
आणि अहिल्यानगर शहराच्या मुकुंदनगर भागातून सुद्धा काही लोकांना पूर्वी काही चौकशांना महिना महिनाभर घेऊन गेले होते, पण त्यांना पुन्हा म्हणजे काही शेवटी प्रशासनालासुद्धा त्याच्यामध्ये एक चांगला पुरावा लागतो न्यायालयासमोर नेण्याकरता, तर त्यांना सोडण्यात आलं.
बरं. हं.
त्याच्यापैकी असा देखील व्यक्ती तुम्ही जे सांगताय की ज्या व्यक्तीची हत्या श्रीरामपूरमध्ये जो काही प्रकार बंटी जहागीरदार ह्या व्यक्तीबाबतीमध्ये घडला, तर घडल्यानंतर ठीक आहे, मनुष्य म्हणून जो विषय असेल, एखाद्याचा मृत्यू झाला इथपर्यंत ठीक आहे, पण अशा आरोपी की ज्याच्यावरती बॉम्बस्फोटाचा आरोप आहे आणि त्या व्यक्तीला अटकसुद्धा होती आणि तो व्यक्ती सुटल्यानंतर त्याचा समजा आता बऱ्याच वर्षानंतर त्याची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर जर हजारो लोक, हजारो म्हणजे इतकी हजारोच्या संख्येमध्ये लोक आले, ते फक्त अहिल्यानगरमधून नव्हते तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विशेषतः UPवरनं सुद्धा इथपर्यंत लोक आले.
बरं. हं. हं. हो. हं. होय. हं. हं. अच्छा.
म्हणजे हे फार तुम्हाला सांगतो ही भयानक प्रकार आहे. म्हणजे पुढच्या दृष्टिकोनातून अत्यंत सावध पावलं ही प्रत्येक नागरिकाने टाकणं गरजेचं आहे आणि असे लोक आपल्या आजूबाजूला कोण असतात ह्याच्यापासून लांब राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं हे भारताच्या दृष्टिकोनातनं किंवा जे असे काही अतिरेकी लोक आहेत ह्या विचाराच्या लोकांपासून आपल्याला सावध राहणं हे आपल्याला कुठंतरी पुढच्या काळामध्ये क्रमप्राप्त आहे.
हं.
त्यामुळे प्रत्येकाने या गोष्टींचा विचार करणं.
नाही, ही जी गर्दी पाहून पालकमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त केलेली होती की ते म्हणाले पोलिसांनी वेळीच का नाही त्याची दखल घेतली. बरोबर.
नाही, नाराजी त्यांनी व्यक्त केलेलीच आहे, कारण घटना तशी आहे की एखादा बॉम्बस्फोट म्हणजे हा भारताच्या अस्मितेवरती हल्ला असतो आणि त्या हल्ल्याचं समर्थन म्हणजे जी मौत जी आहे ती घटना जरी दुःखद असली पण हे लोक एवढं शेकडो म्हणजे थोडक्यात त्याचं समर्थन आहे त्यांना, त्या व्यक्तीच्या अंत्यविधीला एवढे लोक येत आहेत म्हणजे याचा अर्थ त्या कृत्याला या लोकांचं समर्थन आहे असं त्यांनी उघडपणे दाखवून दिलेलं आहे.
हं. ओके.
त्यामुळे प्रशासनाने याच्यामध्ये अलर्ट राहणं फार गरजेचं आहे आणि सरकारने याची थोडी चांगली खबरदारी घेणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यानंतर सुद्धा अजून काही घडू शकतं.
अच्छा, त्यामुळे त्याला वेळीच पायबंद बसला पाहिजे.
घसलं पाहिजे.
तर हे होते संग्राम जगताप आपल्या नव्या भूमिकेमध्ये, नव्या तयारीमध्ये. महापालिका निवडणुकीचा निकाल 16 तारखेला आहे. 16 तारखेला तुमची आनंदाची रिॲक्शन घेण्यासाठी आम्ही नक्कीच येऊ. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.